हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तर तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्राची मोहिते स्वाभिमानी समाधानी. तर निर्वी खूप हॅपी आहे, दादूचा पण काय आनंद गगनात मावत नाही आहे. Because निर्वी काय आज? तर हिच्या मोठ्या मम्मीचा आज वाढदिवस आहे आणि आजचा दिवस आहे व्हॅलेंटाईन डेचा. तर आज 14 तारीख आहे आणि 14 तारखेला ताईंचा वाढदिवस असतो आणि तेच आता सेलिब्रेशन होणार आहे. त्याच्यासाठी सगळेजण आम्ही वाट बघतोय. इथे केकसुद्धा आणलेला आहे. केक आण हळू आण, हळू आण, हलवत नका आण. तर हेच गेले होते चिल्लर पार्टी आणायला केक. सो आपल्याकडे आहे केक,
चॉकलेट केक,
चॉकलेट्स केक आणि आहे बॉनिटा बाईट्स कंपनीचा छान असा यम्मी असा. आणि मस्त आपण आता कट करणार आहोत आणि बघू आपण नंतरच कसा होतोय सेलिब्रेट आजचा वाढदिवस. ठीक आहे, सो चला बाय. शकता आहे बर्थडे गर्लचा बर्थडे केक आणि छान असा चॉकलेट केक आहे, यम्मी यम्मी. सो आपण बर्थडे गर्लला इथे उभी केलेली आहे. सगळे आता फोटोग्राफर इथे उभे राहणार आहेत because photo काढायचे आहेत केकचे आणि ठेवायचे स्टेटसला, त्याच्यामुळे यांची घाय गडबड. आणि बर्थडे गर्ल आपली उभी आहे, वाट बघते कधी मी केक कटिंग करते याची. आणि चिल्लर पार्टी सगळी सज्ज आहेत केक कटिंग करण्यासाठी. तर चौघंजणं उभे आहेत तिथं, तिघंजणं उभे आहेत. मनू मोठी आमची काय आली नाही आहे, तर हे तिघांना घेऊन मोठी मम्मी केक कटिंग करते. सो गाणं चालू होणार. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sunita, happy birthday to you.
हे सात काय?
त्या दादूला बोलवलेले आहे केक भरवण्यासाठी. दादू आलेले आहे. दोघांचं मॅचिंग मॅचिंग झालं आहे कलर ड्रेसचं आणि त्याचप्रमाणे केक भरवला आहे आणि मस्तपैकी खातोय. त्यानंतर येणार आहे आमची, बघू आता कोणाचा नंबर येतोय तो. त्यानंतर आलेली आहे आपली सुनीताबाईंनी केक कटिंग करून घेतला आहे. त्यानंतर येणार आहे आमचे आरू. बघूया, आरूच्या अगोदरच नीरूला बोलवले. निर्वी आलेली आहे. केक कटिंग झाल्यानंतर केक घेते. तिची मोठी मम्मी तिला चारते आणि निर्वीला म्हणाले की तू चारू नको म्हणून. दादू म्हणते अगं तू पण घे जरा, चार जरा. तर आरूबाई आमची फोटोग्राफर झाली होती मनूचा आणि मनूच्या बाईचा, म्हणजे दोघ्या मायलेकींचा फोटो काढण्यासाठी आरूने तयारीत ते केलं होतं. आणि सगळे प्रेक्षक बघत होते की कधी हा केक कटिंग होतो आणि आपल्यापर्यंत येतोय. सो हा गोल म्हणतात ना, म्हणून काढून घेतलेला आहे <laughs> खाण्यासाठी चॉकलेट बॉल. तर आरू म्हणते मला पण पाहिजे थोडासा म्हणून. तर बोलते राहू द्या, तू नको खाऊस, मीच खात. त्यानंतर आपल्याला शिल्पाताईने देखील केक कटिंग केलेलं आहे. आणि त्यानंतर माझी एंट्री झालेली आहे पद्धतशीररित्या. मी पण केक भरवलेला आहे आणि एवढं स्तब्ध उभी राहिलेली आहे. केक त्यांच्या तोंडात काही गेलंच नाही. आणि त्यानंतर आपल्याला केक कटिंग झालेला खायला मिळतोय.
अशा प्रकारे आज आपला मस्तपैकी वाढदिवस सेलिब्रेट झालेला आहे आमच्या सुनीता ताईंचा.
नाही नाही, अरे इथे चांगले केक दिसतात चॉकलेट वाले.
तर याचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि त्याचप्रमाणे आता आपण केकची कटिंग करणार आहोत आणि सर्वांना डिस्ट्रीब्यूट करणार आहोत.
त्या ठक्कर ठक्कर त्या दुकानात.
So let's see.
हे बघ केक का.
थांब ना, मी आई इथं बसलोय, मी काय जायचं ना आता.
अरे घरची सुरी घे, त्याच्याने कापत नाही.
हो, तुम्ही हे एडिट कशाने करता? कुठल्या
VN VN
VN नाही करता?
VN.
मी पण त्यानेच करतो.
ते बरं पडतं, बाकीच्या ह्याच्यातलं झंझट मारे.
त्यात सोपं आहे एकदम.
हो बाय, त्या आरूला चाकू मारला असता इकडे फिरवलं त्याच्या आईला आरू येडीच आहे. वा बेटो, मला पहिला दिलास.
तर का हो?
देवा बापरे आले.
केक कटिंग केलेला आलेला आहे आपल्या पुढ्यात आणि मस्तपैकी असा मोठा केकचा तुकडा माझ्या हाताला लागलेला आहे मस्तपैकी.
बाबू डाळू भात तिथून.
आता तुम्ही बघू शकता किती मोठा केकचे तुकडे गेलेले आहेत. सर्वांनी घेऊन मी पण घेतलेला आहे. मी आता खायला सुरुवात करते, तोंडात काय राहत नाही, पण कसं तरी आता खावं तर लागणार भाई केक. आणि संकेतची शायनिंग बघा, आमच्या नुसतं तोंड लपवून राहिलं. त्याला वाटलं मी त्याचा व्हिडिओ काढते, बट ॲक्च्युली मी माझा व्हिडिओ काढत होती. तरी देखील तोंडावरती हात ठेवूनच तो बसलाय. बट असं एक अँटिक पीस तर असतंच आपल्या घरामध्ये. सो असं. आणि शेवटी नंतर घालतं <laughs> आणि तोंड त्याचं दिसलेलंच आहे. आपली ऑल फॅमिली बघू शकता. तर सगळ्यांना केक खाऊन झालेले आहे. मस्तपैकी आम्ही एन्जॉय केला. बाय.
प्रकारे आजचा वाढदिवस हा आपण सेलिब्रेट केलेला आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, कमेंट करा. सो भेटूया नवीनच अशा एका व्हिडिओमध्ये. So bye.